नमस्कार मित्रांनो, येत्या तीन ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होत आहे, जो दुर्गा देवीच्या नऊ रूपांना समर्पित आहे. तर मित्रांनो, दुर्गा देवीचे नऊ रूप कोणते बरं आणि नवरात्रीच्या दोन हजार चोवीसचे नऊ रंग कोणते हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिला दिवस आहे तो म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. पहिल्या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे पिवळा कलर, येलो कलर. नवरात्रीचा पहिला दिवस हा देवीच्या शैलपुत्री या रूपाचा होय. शैलपुत्री म्हणजे मित्रांनो पर्वत कन्या. मित्रांनो, दुसरा दिवस आहे तो म्हणजे चार ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार. रंग आहे हिरवा, ग्रीन कलर. देवीचे दुसरे रूप म्हणजे दुर्गा होय. या रूपात देवी ब्रह्मचारिणीच्या रूपात आहे. मित्रांनो, तिसरा दिवस आहे तो म्हणजे पाच ऑक्टोबर, वार आहे शनिवार. रंग आहे राखाडी, ग्रे कलर. मित्रांनो, देवीचे तिसरे रूप म्हणजे चंद्रघंटा. या रूपात देवीच्या मस्तकी राखाडी रंगाची चंद्रकोर आहे. मित्रांनो, चौथा दिवस चौथा दिवस आहे, तारीख आहे सहा ऑक्टोबर, वार आहे रविवार. रंग आहे केशरी, ऑरेंज कलर. कुष्मांड हे देवीचे चौथे रूप. या रूपात देवी तिच्या मनमोहक रूपाने आणि तेजाने सूर्याला प्रकाशमान करते. मित्रांनो, पाचवा दिवस आहे, तारीख आहे सात ऑक्टोबर, वार आहे सोमवार. रंग आहे पांढरा, व्हाईट कलर. स्कंदमाता हे देवीचे पाचवे रूप. या रूपात ती योद्ध्याच्या देव असलेल्या स्कंद किंवा कार्तिकेयाची माता म्हणून आहे. मित्रांनो, सहावा दिवस आहे तो म्हणजे तारीख आहे आठ ऑक्टोबर, वार आहे मंगळवार. रंग आहे लाल, अर्थातच रेड कलर. देवीचे सहावे रूप हे कात्यायनी आहे. असे मानले जाते की देवांच्या क्रोधातून ती उत्पन्न झालेली आहे, म्हणून ती अतिशय उग्र रूपात आहे. मित्रांनो, सातवा दिवस आहे, तारीख आहे नऊ ऑक्टोबर, वार आहे बुधवार. रंग आहे निळा, ब्लू कलर. देवीचे सातवे रूप हे काळरात्री आहे. या रूपात ती विनाशाची देवी आहे. तिला काली असे देखील म्हणतात. मित्रांनो, आठवा दिवस आहे, तारीख आहे दहा ऑक्टोबर, वार आहे गुरुवार. रंग आहे गुलाबी, पिंक कलर. देवीचे आठवे रूप हे महागौरी आहे. ती या रूपात सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण करते. दिवस नववा, तारीख आहे अकरा ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार. रंग जांभळा, पर्पल कलर. सिद्धिदात्री हे देवीचे नववे रूप आहे. ती ज्ञानाची दात्री आहे आणि ती सर्व इच्छा कामना पूर्ण करण्यास मदत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. जय अंबे.